हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला आनंददायक, सुखशांतीचा आणि समाधानाचा जाऊत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला. पितृपक्षात भरणी श्राद्धाबद्दल तुम्ही नक्कीच ऐकलं असेल, पण भरणी श्राद्ध म्हणजे काय, कोणासाठी करायचं, कसं आणि केव्हा करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भरणी श्राद्ध हा पितृपक्षातील खूप महत्त्वाचा प्रसंग आहे. तर हे श्राद्ध सहसा चतुर्थी किंवा पंचमी तिथीला केलं जातं. यंदा अकरा सप्टेंबर गुरुवारी पंचमी तिथीला हे भरणी श्राद्ध केलं जाणार आहे. तर त्या दिवशीच भरणी नक्षत्र सुद्धा आलेलं आहे, ज्याचा स्वामी यमदेव आहे आणि त्यामुळे पितृपक्षातील भरणी श्राद्धाची खास महत्त्वाची तिथी मानली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरणी श्राद्ध पुरुषांसाठीच केलं जातं, स्त्रियांसाठी केलं जात नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. सर्वप्रथम श्राद्धाची तिथी आणि कोणासाठी श्राद्ध घालायचं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपण आपल्या पूर्वजांसाठी श्राद्ध करतो, जसं की सासू सासरे किंवा त्यांच्या पूर्वजांसाठी. जर तुमचे सासरे गेलेले असतील तर भरणी श्राद्ध पुरुषांसाठी केलं जातं, स्त्रियांसाठी केलं जात नाही. जर घरातील स्त्री म्हणजे सासू जी सवाशण म्हणजे पती असताना मरण पावली असेल तर तिचं श्राद्ध वेगळ्या दिवशी केलं जातं, ज्याला अयोनवमी किंवा अविधवा नवमी असं म्हटलं जातं. तर यंदा ही तिथी पंधरा सप्टेंबर सोमवार दिवशी आलेली आहे. तर अशा स्त्रीसाठी नवमीच्या दिवशी हे श्राद्ध केलं जातं. पण जर तुमचे सासरी आधी गेले असतील आणि नंतर सासूबाई गेले असतील तर त्यांना त्यांच्या तिथीनुसार वेगवेगळ्या दिवशी श्राद्ध करावं लागतं, कारण वडिलांना वेगळा सन्मान द्यावा लागतो आणि त्यांच्यासाठी वेगळी तिथी असते. वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी पत्नीचं श्राद्ध देखील त्याच दिवशी केलं जातं. म्हणजे जर पुरुष आधी गेला तर पत्नीचं श्राद्ध त्याच दिवशी करावं लागतं आणि जर स्त्री आधी गेली असेल तर तिचं श्राद्ध हे नवमीच्या दिवशी केलं जातं. त्यामुळे भरणी श्राद्ध फक्त पुरुषांसाठीच असते, स्त्रियांसाठी नाही. आता तुम्हाला समजलं असेल की भरणी श्राद्ध पुरुषांच्या श्राद्धात येतो आणि स्त्रियांसाठी वेगळ्या पद्धतीने श्राद्ध केलं जातं. पितृपक्षात असं मानलं जातं की आपल्या पूर्वजांचा आत्मा भूतलावर आपल्या जवळ असतात आणि ते आपल्या घराजवळ वेगवेगळ्या रूपात असू शकतात, त्यामुळे त्यांच्या तिथीला श्राद्ध करणं गरजेचं असतं. आता भरणी श्राद्धाबद्दल एक महत्त्वाचा प्रश्न आहे. समजा तुमचे सासरा किंवा कोणी इतर घरातील व्यक्ती चार पाच महिने आधी मृत्यू पावले असतील, म्हणजे अजून संपूर्ण एक वर्ष पूर्ण झालेलं नाही, तर अशा व्यक्तीसाठी भरणी श्राद्ध करता येईल का? तर याचं उत्तर सोपं आहे.
ते म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते तेव्हा त्यानंतर एक वर्षभर दर महिन्याला तिच्या मृत्यूच्या तिथीला श्राद्ध केलं जातं. तर या काळात आत्मा अजून प्रेतात्मा असतो आणि पितृलोकात तो जात नाही. तर या दरम्यान आपण ब्राह्मणांना किंवा गुरुजींना विचारतो की कोणत्या तिथीला श्राद्ध करावं. दर महिन्याला त्यांच्यासाठी जेवण देऊन श्राद्ध केलं जातं, पण भरणी श्राद्ध फक्त त्या व्यक्तीच्या मृत्यूला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर केलं जातं. एक वर्ष पूर्ण झाल्यावर पुढील पितृपक्षात त्याच व्यक्तीचं पहिलं भरणी श्राद्ध केलं जातं. त्यानंतर पुढच्या पितृपक्षातही त्याच तिथीनुसार श्राद्ध चालू राहतं. म्हणजेच व्यक्ती मरणानंतर पहिलं वर्ष महत्वाचं असतं आणि भरणी श्राद्ध त्या वर्षानंतरच केलं जातं. मी पुन्हा स्पष्ट करते की एखादी व्यक्ती मरणानंतर दर महिन्याला तिचं श्राद्ध केलं जातं. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर जेव्हा पितृपक्ष येतो त्यावेळी त्या व्यक्तीचं भरणी श्राद्ध केलं जातं. त्यानंतर पुढच्या श्राद्ध तिथीला जसे प्रथमा, द्वितीय किंवा इतर तिथी येते तेव्हा त्या तिथीला त्या व्यक्तीचं श्राद्ध केलं जातं. पण लक्षात ठेवा, गावाकडे काही नियम हे बदलू शकतात. जरी मी जे सांगते ते शास्त्रानुसार आहे, जर काही ठिकाणी हे वेगवेगळं सुद्धा असू शकतं, म्हणजे थोडाफार फरक हा असू शकतो. त्यामुळे ही माहिती शास्त्रावर आधारित आहे, माझ्या स्वतःच्या मतावर नाही. काही ठिकाणी असंही असतं की एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर जर पितृपक्ष त्याच्या मरणानंतर वर्ष पूर्ण होण्याआधी आलं तर त्यावेळी त्याचं भरणी श्राद्ध केलं जातं. त्यानंतर वर्ष श्राद्ध पार पाडलं जातं आणि पुढच्या वर्षी जेव्हा पुन्हा पितृपक्ष येतो तेव्हा त्यानुसार श्राद्ध केलं जातं. मी जसं आधी सांगितलं आहे की जोपर्यंत एखाद्याचं वर्ष श्राद्ध होत नाही तोपर्यंत तो प्रेतात्मा असतो आणि तो आत्मा आपल्या आजूबाजूला वर्षभर भटकत असतो. वर्ष श्राद्ध पूर्ण झाल्यानंतर तो आत्मा पितृलोकातून विलीन होतो आणि पितृपक्षात त्यांचं श्राद्ध आपण करत असतो. तर ते त्या लोकांमध्ये असतात ज्यांच्या पितृलोकात विलीन होणारा आत्मा आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या आणि गावाच्या नियमांनुसार हे करू शकता, पण मी जे सांगते ती माहिती शास्त्रानुसार आहे आणि ती सर्वसामान्यपणे मान्य आहे. नक्कीच वर्ष पूर्ण झाल्यानंतर पहिलं भरणी श्राद्ध करावं आणि त्यानंतर पुढच्या पितृपक्षात त्या व्यक्तीच्या तिथीनुसार श्राद्ध पार पार पाडता येतं. आता भरणी श्राद्ध का करावं याचा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात मरणापूर्वी काही इच्छा असतात. आपण कधी मरणार आहोत हे कोणालाही ठाऊक नसतं. आज आपण जिवंत आहोत, पण पुढच्या क्षणी काय होईल हे सुद्धा सांगणं शक्य नाही. प्रत्येकाच्या मनात देवधर्म, तीर्थक्षेत्र जाण्याची किंवा एखाद्या पवित्र स्थळाला भेट देण्याची इच्छा असते. काही लोकांना काश्मीर, केदारनाथ, बद्रीनाथ, त्र्यंबकेश्वर, मातृगया, पितृगया अशा ठिकाणी जायची इच्छा असते. जर त्या व्यक्तीच्या जीवनात अशा काही इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर वर्षश्राद्धानंतर भरणी श्राद्ध केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती, त्यांना त्यांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होण्याची ताकद मिळते आणि त्यामुळे त्यांना समाधानही मिळतं. तर अशा प्रकारे भरणी श्राद्ध केल्याने त्या आत्म्याला शांती मिळते आणि तो भरभरून आपल्याला आशीर्वाद देतो. आता तुम्हाला कळलं असेल की भरणी श्राद्ध किती महत्त्वाचं आहे आणि ते का करावं. जेव्हा आपण पितरांना प्रसन्न ठेवतो तेव्हा आपल्या घरात आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी येते. भरणी श्राद्ध करायचं की नाही हे तुमच्या वैयक्तिक विचारांवरती अवलंबून आहे, पण याबाबत मी संपूर्ण माहिती दिली आहे.
भरणी श्राद्ध म्हणजे कसं करायचं आहे आणि भरणी श्राद्ध म्हणजे काय? शक्यतो गुरुजींकडनं हा विधी करून घेणं चांगलं असतं, कारण काही वेळेला आपल्याला सर्व नीट नियम माहिती नसतात किंवा काही चुका होऊ शकतात, त्यामुळे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली विधिवतपणे करणं योग्य ठरते. तुम्ही तुमच्या घरात सुद्धा हा विधी करू शकता किंवा जवळच्या कोणत्याही देवस्थानात, जसं नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर किंवा पंचवटी येथे केला जातो. जर गुरुजींकडनं करण्याची सोय नसेल पण मनात इच्छा असेल तर तुम्ही स्वतः सुद्धा भरणी श्राद्ध करू शकता. पितृपक्षात जसं आपण स्वयंपाक करतो, कढी भात, उडदाचे वडे, भाज्या, पुरणपोळी वगैरे, तो नैवेद्य तयार करा आणि यानंतर अन्नाने गुरुजींना किंवा योग्य व्यक्तींना जेवू घाला. अशा प्रकारे विधी पार पडल्याने पितर प्रसन्न होतात आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देतात. अघोरी म्हणजे काय, तर आपण होम करताना त्यात घास ठेवल्याप्रमाणे किंवा कावळ्यांसाठी अन्न दिल्याप्रमाणे असते, त्यानंतर तर्पण करायचं असतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या घरच्या घरी करू शकता. भरणी श्राद्धाच्या दिवशी दान करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या दिवशी तुम्ही त्या व्यक्तीच्या नावाने शक्य तितकं अन्नदान, वस्त्रदान किंवा इतर कोणतंही दान करा. दान केल्याने पितर प्रसन्न होतात. फक्त लक्षात ठेवा, जे काही तुम्ही दान कराल त्यावर थोडेसे काळे तीळ दोन तीन दाणे टाका, पितरांचं स्मरण करा आणि मनापासून नमस्कार करा. भरणी श्राद्धाचा स्वयंपाक कोण करू शकतो? जो व्यक्ती श्राद्ध घालणार आहे त्याच्या कुटुंबातील स्त्री किंवा पुरुष करू शकतात. उदाहरणार्थ, जर तुमचे सासरे नाहीत तर तुम्ही त्यांचं श्राद्ध घालणार आहात तर ते तुमची सासू किंवा भावकीतली कोणतीही स्त्री किंवा पुरुष यामध्ये सहभागी होऊ शकतात. आणि तुमचा मासिक धर्म असेल तर घरातील इतर भावकीतले लोक सुद्धा करू शकतात. भरणी श्राद्ध अतिशय महत्त्वाचं आहे, त्यामुळे पितरांचा आशीर्वाद भरभरून मिळतो आणि आपल्या घरात सुख शांती राहते, अडचणी दुःख कमी होतात. जर तुम्हाला भरणी श्राद्धाबद्दलची माहिती आजची आवडली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.